तर राम राम मंडळी, काय चाललंय? <laughs> काय बघा, हो का रानात आलतो आता, पेरल्यापासून रानात नव्हतो हो. आणि ही अशा पद्धतीची बाजरी पेरली बघा इकडं. आणि इकडं सुद्धा तुम्हाला सांगतो, ही सुद्धा ताल बाजरी केली, ही सुद्धा ताल बाजरी केली. आणि तिकडे केलाय उडीद.
बाजरी केली, पाऊस पडा ना की.
<laughs> बदल आता आपल्या हातातल्या आहेत का गोष्टी? होय मंडळी,
वारं सुटलंय भरा भरा.
पडत असतो पाऊस.
काय माहिती काय करतोय.
<laughs> आता आपण मेहनत केली म्हटल्यानंतर त्या मी हा कुठं?
तुरी पण उगवल्यात काय? तुरी उगवल्यात.
अरे वा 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 वा, तुरी पण आम्ही आम्ही तुरी उगव म्हणजे <laughs> पेरल्या होत्या बरं का थोड्याशा.
त्याच्यावर नका चढू.
त्या तुरी पण आल्यात मित्रांनो बऱ्याच. अरे वा, हो घेतल्या भारी तुरी आल्यात.
पडून.
हा तर आता मेहनत केली, मेहनत केली म्हटल्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो, त्याला काळजी आहे किंवा वरच्याला असं कसं.
पायाखाली पाय पाय.
आणि अशा पद्धतीने अगं बाजरीनं तोंड काढलं, तुम्हाला मी दाखवतो बाजरी. अगं अशा पद्धतीनं बाजरी यायला लागली मित्रांनो. आताशी बाजरीनं म्हणजे बऱ्यापैकी बाजरीनं तोंड काढलंय. बघू आता हा आपल्या हातात आहे होय. आपल्या हातात जेवढं होतं आपण तेवढं केलंय होय.
पेरल्यापासून अजून नाही की पडलं पाऊस.
पडल, पडत असतो पाऊस. आता है का, त्याला तुम्हा आम्हाला सांभाळायचं नाही तर संपूर्ण जग त्याला बघायचंय. हा असं कसं, सर्वे सर्वा तो आहे, सगळ्यांचा अन्नदाता तो आहे. जिथं दाना दिला तिथं चोच दिली आणि जिथं चोच दिली तिथं दाना देणे दिलेलाच आहे. त्याच्यामुळे काळजी करायची नाही. आता इकडं उडीद आहे मित्रांनो, उडीद पण मी तुम्हाला दाखवतो.
पडला तरी पडल चांगलं येईल ते.
हा
शिपत शिपत पडलं तर.
अहो येईल येईल, नका काळजी करू. अहो त्याला शेतकरी राजासारखं मोठ्या मानाचा माणूस कुठंच नाही. शेतकरी राजासारखा माणसाला दहा रुपये हरवले तरी तुम्हाला सांगतो मित्रांनो त्याची तळमळ वाटते. आणि आमच्यासारखा तुमच्यासारखा बलाढ्य तमाम महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण जगभरा जगभरातील माझा शेतकरी राजा लाखो रुपयाचं बी बियाणं लाखो रुपये नुसतं मातीत पेरतो. मग त्याच्यासारखा मोठ्या मनाचा असेल का कोणी, मला सांगा बरं. हा
हे मुगाचं पाहत असेल ना.
हे बघा अशा पद्धतीचा इकडं पण पेरणी पेर झालेली आहे. इकडं उडीद आहे बघा, हे उडीद आहे आणि हे पण उडीदच आहे. तुम्हाला दाखवतो मी उडीद. चला तर मग मी तुम्हाला उडीद दाखवतो. आणि Sayaji Thorat Karmala ह्या यूट्यूब चॅनलला जर का तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण मराठी माणसाला सपोर्ट करताय याचाच आम्हाला खूप आनंद आहे. असाच सपोर्ट करत राहा आणि असेच आमचे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. कंटेंट असतील किंवा माझ्या दैनंदिन जीवनातील बरेचसे काय क्षण असतील मी तुमच्यासोबत शेअर करणार. चला तर मग आमचा मूग आमचा उडीद मी तुम्हाला दाखवतो.
धना बघ, धना उगावल्यात का बघते मी.
धन बर बर ठीक आहे ठीक आहे, व्यवस्थित मोड मोड चाल खाली.
हा. होय होय.
<laughs> चला मी उडीद दाखवतो तुम्हाला मित्रांनो. अशा पद्धतीने का तीन तीन दोन दोन पानावर उडीद आलाय तुम्हाला सांगतो मंडळी. पण पाऊस पडणं लय गरजेचं आहे राव, कारण पाऊस जर नाही का नाही पडला, पण नाही बरं का परमेश्वर एवढं नाही नुकसान होऊ द्यायचं, पडत असतो पाऊस. आताशी सुरुवात आहे होय, आणि सुरुवात तुम्हाला सांगतो ही शून्यातनंच होत असते. बघा इकडला पण उडीद तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दिसतोय का नाही कदाचित तुम्ही बघू शकता. हे बघा उडीद अशा पद्धतीनं उडीद तीन तीन पानावर दोन दोन पाच पाच पानावर या लागला आहे आपला. हो का, सगळं बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे सगळं अतिशय सुंदर असं या ठिकाणी आलेलं आहे धान, आणि खूप आनंद वाटतोय मित्रांनो. ज्वारी झाल्यानंतर आम्ही नांगरलं, फणलं, पाळी टाकली आणि मग अशा पद्धतीचा उडीद केला. ह्या का हे का <laughs> कसं काय वाटलं मित्रांनो हे आमचं क्षेत्र. का मालकीन बाय आमच्या मोड झाली गाण काढताय का आपलं बघताय बोल.
मला बघते वा.
<laughs> मग मित्रांनो तुमच्याकडे झाल्यात का नाही पेरण्या, तुमचा आला का नाही उडीद मूग
धन आला की
बाजरी कुणी पेरली असेल, कुणी मका केली असेल, कुणी तुरी केली असेल, कुणी कडधान्य म्हणजे मटकी, अशा बऱ्याचशा काय गोष्टी केल्या असतील कडधान्याच्या.
धन लय भारी.
आलं अरे वा, म्हणजे धन लक्ष्मी असते आणि ही लक्ष्मी चांगल्या प्रकारची आपल्या शेतामध्ये आली, ह्याचा आनंद खरोखर वाटतोय मित्रांनो. होय मित्रांनो, बरोबर आहे का? <laughs> काय करताय तुम्ही?
कोळपाव लागला आता ह्याला.
अहो अहो लगेच कशाला कोळपा, अजून ती अजून लहान आहे ते आपल्या बाळांसारखा घरच्या, आहे का ना?
आताच नाही व. जरा मोठा झाल्यावर हो. बारक्या टिकल्या टिकल्या यायला लागल्यात ना का.
अहो येऊ द्या येऊ द्या, काय करतोय तरी तसं म्हणावं असं एवढं घाण नाही की मित्रांनो आमच्या रानामध्ये बघा की, कारण मशागतच तेवढी झाली होती. तर मित्रांनो बरं का, आम्ही गेल्या वर्षी हे बोर घेतलं होतं, हो का तुम्हाला दाखवतो मी बोर. आता हे जे काही बंद आहे आता सध्या, आणि वरच्या एक तुकड्यात बोर आहे, असं दोन बोर घेतलं होतं आम्ही.
चलतंय बरं. आता पावसाळ्यामुळे आम्ही त्याचं कनेक्शन सोडवून ठेवलंय.
गेल्या वर्षी वरनं वाहत होत आहे का?
आणि तुम्हाला सांगतो विशेष म्हणजे गेल्या वर्षीचा क्षण समोर आला. गेल्या वर्षी पावसाळ्यात वरून बोर वाहत होता हा का. आणि आता पाऊस एवढा म्हणावा असा नाही बरं का, पण पडत असतो का आता, परमेश्वराची लीला आहे. आणि पाऊस न पडण्याचं एकमेव कारण म्हणजे तुम्हाला सांगू का मित्रांनो, माणूस माणसासारखा वागा नाही हो. पावला पावलाला माणूस बदलायला लागलाय. विचारात बदल, नीतिमत्तेत बदल, खोटेपणा असेल किंवा फसवणूक असेल, बऱ्याचशा काही गोष्टी. आणि ह्या सगळ्याला जबाबदार माणूस आहे. त्याच्या अभावी पावसाने सुद्धा माणसाकडे पाठ फिरवली मित्रांनो, तोंड फिरवले नाही. पण माणसाला कधी कळणार हो, कारण हे सगळ्या ज्या काय हानी होत आहेत नैसर्गिक, ते आपल्यामुळेच होत आहेत, आपल्या चुकीमुळेच होत आहेत. असो, आता इथं काय होतं ना तुम्हाला सांगू का, सांगा गेलं का नाही जो तो टांगाय नेतो. आणि त्याच्यामुळे आपण गप्प बसायचं आणि कर्माचे फळ ऑटोमॅटिक त्यांना मिळत राहतात. त्याच्यामुळे आपण लई टेन्शन घ्यायचं नाही. फक्त आपण प्रामाणिक राहायचं, आपण इमानदार राहायचं, आपण चांगलं राहायचं, आपलं कार्य कर्म व्यवस्थित करत राहायचं. परमेश्वर आपल्या सातत्याने झोळीत सुख आणि सुख देणारच. ही काळ्या दगडावली रेघ आहे. तर मी सांगत होतो बोर विषयी. आम्ही इथं एक बोर घेतला होता जो की गेल्या पावसाळ्यात एवढा वरून वाहत होता आणि एवढं प्रचंड पाणी होतं. आजही पाणी आहे पण आम्ही सिजनेबलच चालवतो त्याला. आता पावसाळ्यात त्याची काही गरज नाही. आणि वरती एक बोर आहे बघा, वर एक तुकडा आहे बघा, तुम्हाला दिसत असेल कदाचित, तिथे एक बोर आहे, दोन बोर आहेत. आणि ते आम्ही पावसाळ्यातच बंद ठेवतो. एरवी आम्ही सिजनेबल त्याला चालू करून त्याच्यावरती गहू असेल किंवा बऱ्याचशा काही गोष्टी असतील आम्ही त्या करतो. तर मित्रांनो खरंच ना एवढं भारी वाटतंय रानामध्ये आल्यानंतर, कारण एवढं नैसर्गिक नैसर्गिक काय म्हणतो आपण, काय म्हणतात त्याला, निसर्गरम्य वातावरण, माफ करा मला काय आठवलं नाही. आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये एवढी मोकळी हवा, एवढा आनंद. आणि बघा कसा जिकडं बघावं तिकडं हो का आनंदच आनंद आहे. मग उगं म्हणत नाही की शेतकरी राजा सुखवतो केव्हा, जेव्हा शेतकरी राजाला निसर्ग साथ देतो तेव्हा. तसा साथ भगवंत देईल, निसर्ग राजा देईल, पण माणूस आम्ही पण त्याला जबाबदार आहे. आपण आपण सगळ्यांनी नीट वागलं पाहिजे, हरकत नाही. बाकी काय, अरे बापरे हो, अरे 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 मित्रांनो राडा झाला हा सगळं.
शेंगदाणा तरी उगवायला उगवलंच ना.
हो का मित्रांनो, थांबा थांबा थांबा, मी अरे का म्हणलो त्याच्या पाठीमागचं कारण सांगतो, थांबा. पाटा सगळा उगवून आलाय, म्हणजे इथून तिथून सगळे पाटे उगवून आलेत बरं का. आणि हो का, आणि एकदम टवटवीत चांगला उडीद आलाय, आमच्या मित्रांनीच पेरलाय. आणि हा पाटाच उगवून आला नाही, <laughs> आयला लईच अवघड झाले. आणि हिंडून बी गेलोय कोणतरी ह्याच्यात, हो का.
बीज संपलं होतं का काय त्याला उगवलं?
बी बहुतेक बहुतेक बी संपला असं. हा का मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अख्खा पाटाच्या पाटा मोकळा आहे. हा का, आता ह्याला काय करावं लागेल गाडी. हा का, इकडं तर उगवून आलंय, ह्या का ह्या पाट्याला तर काहीच नाही. ह्या का इकडे बी उगवून आले. आईला काय गाड्या करावं आणि काय नाही, एवढं मोठं रान आता खाली पडतंय तुला सांगतो रजनी. अगं पण ज्वारीला रान,
काय होतं एवढं एक शेंगदाण्याला
अगं ईड यायचं का काय?
म्हातारी शेंगा खायला एवढं भेटवायला.
आगादा संग नसतं निघत आता. भैमुग भैमुगाला मित्रांनो साडेतीन चार महिने लागतात आणि चार महिन्यात तुम्हाला सांगतो हे अडीच तीन महिन्यातच उडीद निघून येतो.
काय होतंय वा एक पाटील
हा, एवढा पाटा जर मित्रांनो हो का असा राहायचा म्हणल्या कसं हो?
बाबा इथं बी पेरं किती भरलं या.
अरे देवा, इकडं आयला बघितलं नाही. नाही नाही असं द्यायचं काय असं हो का मित्रांनो, बियारा भरलाय. <laughs> हो का?
मुगाचा आहे.
मुगाचा पाटा आहे असं का? दिसला का बियारा? नाही त्या मित्राला काय आहे, त्याला दोष देऊन उपयोग नाही, झाला असेल चुकून त्याच्याकडून. तर मित्रांनो आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तुमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि जर का तुम्ही शेतकरी असाल तर आम्हाला पण वारंवार तुमच्या ज्या काय संकल्पना असतील, तुमच्या ज्या काय म्हणजे डोक्यात विचार असतील शेतीविषयक, ते आम्हाला सांगत चला बरं का. आणि Sayaji Thorat Karmala ह्या यूट्यूब चॅनलला जर का तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून पुन्हा एकदा सांगतो, माफ करा, मराठी माणसाला एक मराठीच माणूस पुढे नेऊ शकतो आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद प्रेम आमच्यासोबत आहे, असंच कायम स्वरूपी राहू द्या. आणि लय आनंद वाटला बरं का मित्रांनो, इतका आनंद वाटला की तुम्ही जो भरभरून सपोर्ट करताय. काय करता हो मालकीन बाई तिकडं?
अहो, जनावर आलेला काढता येईल.
<laughs> बर बर बर, काढा काढा मित्रांनो. आता चला मालकीन बाईला मदत करू लागतो, नाहीतर ते म्हणतील नुसता व्हिडिओच काढू नका, व्हिडिओ मर्यादित काम पण बघा. <laughs> तर गंमत केली, असू द्या. तर मित्रांनो व्हिडिओ आजचा ब्लॉग कसा वाटला मला तुमच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि या ठिकाणी मी थांबतो आणि आमची शेती, आमचा आलेला उडीद, आमचं हे जे काय बाजरी फिजरी जे दाखवलंय ना तुरी फिरी, ते कसं वाटलं तुमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण पेरलंय ना? <laughs> पेरलं असेल हो, गंमत करतोय, असू द्या. बरं वाटलं तुमच्यासोबत मन मोकळेपणाने गप्पा मारून आणि आनंद वाटला की आज या ठिकाणी मी रानात आलो आणि मनसोक्त काय वारं चाललंय, काय निसर्गाचे देण आहे रानात, वा वा क्या बात आहे. तर या ठिकाणी थांबतो. असेच तुम्ही पण हसत राहा, आनंदी राहा, दिलखुलास पद्धतीनं तुमच्या घरच्यांसोबत आनंदात राहा, भांडणं तंडणं करू नका. काय <laughs> या ठिकाणी थांबतो आणि तुमची माफी मागतो. जर काय एखादा चुकून एखादा शब्द जर चुकून आला असेल तर माफ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय शिवराय.